स्त्री परिचारकांकडून संतोष मळविकर यांचा सत्कार. सात महिन्यांचा थकीत पगार आणि दिवाळी बोनस मिळाल्यानंतर स्त्री परिचर महिलांकडून कृतज्ञता. हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा सन्मान, संतोष मळविकर यांची भावनिक प्रतिक्रिया.
चंदगड शहरात आज एक आगळा वेगळा हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी प्रसंग अनुभवायला मिळाला. कोल्हापूर जिल्ह्यातील आरोग्य विभागातील स्त्री परिचर महिलांनी गेल्या सात महिन्यांचा थकीत पगार आणि दिवाळी बोनस मिळाल्यानंतर त्यांच्या हक्कासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे संतोष मळविकर यांचा कृतज्ञतेनं सर्वोच्च सत्कार केला. हा सत्कार कोणत्याही भव्य मानपत्र, रोख बक्षीस किंवा मंचावरच्या भाषणांचा नव्हता, तर तो होता मनापासून दिलेला शाल आणि स्नेहाचा पुष्पगुच्छ, ज्यामागे होता हजारो मेहनती परिचारिकांचा आशीर्वाद आणि कृतज्ञतेचा भाव. या प्रसंगी भावनिक होत संतोष मळविकर म्हणाले, हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि सर्वोत्तम सत्कार आहे. हा केवळ पुरस्कार नाही, तर मेहनती स्त्रियांच्या मनातील प्रेम आणि विश्वासाचा सन्मान आहे. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान कोल्हापूर जिल्हाध्यक्षा सरिता कुंभार यांनी भूषवलं. यावेळी जिल्हा अध्यक्षा लता सावरतकर, कॉम्रेड संतोष पाटील, तालुका अध्यक्षा वंदना गुरव, तसंच वनिता पाटील, नंदा पाटील, नंदा सुतार, रसिका गवस, कविता डावरी, वर्षा खाडे यांच्यासह विविध आरोग्य केंद्रातील स्त्री परिचर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपल्या भाषणात संतोष मळविकर यांनी आरोग्य सेविकांच्या हितासाठी ठाम भूमिका घेत सांगितलं, आरोग्य विभागातील कंत्राटी महिलांचा पगार तीन हजार वरून पंधरा हजार पाचशे रुपये करण्यात आलाय. त्याच धर्तीवर स्त्री परिचारिकांसाठीही पगारवाढीचे प्रयत्न आता वेगानं सुरू होतील. त्यांना न्याय, सन्मान आणि योग्य वेतन मिळवून देणं हेच माझं पुढचं ध्येय आहे. कार्यक्रमभर वातावरण समाधान, अभिमान आणि आत्मीयतेनं भारलेलं होतं. थकलेले हात पण समाधानी चेहरे, डोळ्यात आनंदाश्रू, हा क्षण स्त्री परिचारिकांच्या संघर्षाचा विजय होता.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.